अरे तुम्हीच म्हणत होता की असली माणसं नाही पाहिजे यांना फाशी द्या फाशी द्या आणि तुम्हीच पुन्हा असं बोलता म्हणजे गांडुळासारखं झालं ना दोन्ही बाजूनी इकडे चाललंय का इकडे चाललंय कळतच नाही तुम्हाला देतो आता तुम्ही बघा लोक कशी बनेल आहेत बघा विरोधक काल तो एक अक्षय शिंदे हा बदलापूरचा विकृत माणूस होता नाराधम होता अहो लहान लहान मुलींना इतकं त्यांनी छळलं इतकं छळलं त्या मुलींचा छळ केला त्यांच्यावर अन्याय केला अत्याचार केला त्याच्या संदर्भामध्ये त्या मुलींनी नंतर घरच्यांना सांगितलं मी कसं काय अन्याय अत्याचार केला ते सांगू शकत नाही इतकाच हरामखोर होता त्यावेळेस बदलापूरच्या लोकांनी नऊ तास ट्रेन बंद केली महत्वाची ट्रेन एवढा तिथं राग होता त्याला पकडा त्याला फाशी द्या अशा पद्धतीची मागणी होत होती आम्ही त्या मुलींची वैद्यकीय तपासणी केली के त्यावेळेस हे प्रकरण उघडकीला आलं एसआयटी स्थापन केली त्याच्यामध्ये देशभरात चर्चा झाली विरोधक म्हणा लागले बघा ह्यांच्या राज्यामध्ये महिला असुरक्षित असुरक्षित अरे कोण आपल्या घरातल्या महिलेला असुरक्षित ठेवणार आहे आपलं सगळं घर आहे महाराष्ट्र म्हणजे माय माऊलीला कोण असुरक्षित ठेवणार आहे आणि हे सगळं करत असताना त्याला पकडला आणि ते सगळं बाकीचं सुरू झालं त्याला काल त्या जेलमधनं पुढं नेत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसांचीच रिवॉलवर काढली आणि एका पोलिसावर झाडली तीन गोळ्या झाडल्या त्याच्यातलं एकाला लागलं आता जर ती विकृत माणूस तोच जर मारायला लागला तर का पोलीस काही गप्प बसणार अरे तुम्हीच म्हणत होता की असली माणसं नाही पाहिजे यांना फाशी द्या फाशी द्या आणि तुम्हीच पुन्हा असं बोलता म्हणजे गांडुळासारखं झालं ना दोन्ही बाजूनी इकडे चाललंय का इकडे चाललंय कळतच नाही असं कसं चालेल अरे त्यांनी त्या दोन मुलींवर अन्याय अत्याचार केला त्या बारक्या मुली छोट्या मुली ह्या आरामखोराला ना, नारा लाज वाटली नाही आणि ह्याचा जर राजकारण विरोधक करतात चौकशी करा ना चौकशीमध्ये काय निष्पन्न होईल त्याच्याबद्दल तू मत काही कारण नाही परंतु आणि त्याच्या त्याला दोन पत्नी होत्या त्याच्यातल्या एका पत्नी पण तक्रार केली पोलीस स्टेशनला म्हणला हा निवड विकृत आहे म्हणले विकृत आणि नामांकित शाळा होती तिथंही सगळं घडलं या गोष्टीचा पण विचार करा आम्ही कधी कुठं कुट। मी तर माझा कार्यकर्ता चुकला तरी मी त्यांना म्हणतो चुकला ना ते बघा तुमचं तुम्ही त्याला टायरमध्ये घ्यायचा का कशात घ्यायचा ते आम्ही कार्यकर्त्यांना सांगतो तुम्ही चुक नका तुमच्याकडनं अन्याय अत्याचार होऊन देऊ नका ह्या गोष्टीचा विचार देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं केला, केला पाहिजे पीक विम्याच्या योजना